31,
हे ना हा 32.25 32.5 अरे 33.
32.25. घेतली लागेल तिथं.
सगळ्यात मार्केट.
फरक आहे ना भाऊ?
कोणची कोणी फोडा, कोणची फोडा,
फरक आहे का?
नाही नाही, भारी माल आहे.
त्याला माहित नाही का आता?
33, 33, 33, 33.5, 34, 34, 34, ते 5 रुपये झालं ते.
33 साडे. राजूने काय बोलावं माझ्या पुढं? पाच हा येऊ. हा बघा आता काय झाला.
34.25. असं धरायचं, याच्यावर हात भरायचा काय होत नाही.
अरे
कोणी किती आता यार? 7 घेता होय.
3500 चालू चालू.
3500, 3500 रुपये. 3400 रुपये, 3400 रुपये घातले आपले.
काही वगैरे काय मारी हे मांडा का पैया
यांनी 2 लाखात भुसारा घेतलाय.
31, 32, 32.5, 33.75, 33, 33.25, 33.5,
साडे
अशी काय बीड दिली नाही
34.75,
31 म्हणलो होतो, पण ते पुढे गेले ना.
33.5. राजे 3400 रुपये, 3400 रुपये.
नाही हो दाजी. हा मांडा 33
एनएस दिला का आपले? हा 25, 26, 27, 28, 29, 3000,
28.
31
31, 31.5, 3200 रुपये कर रे. हे मला किती कांदा गोण्या?
3500.
हा 34, 35, 35.5, 35.5, 36.75, 3600 रुपये,
मग मांडणार आता कसं ठेवतो?
युट्यूब आले, युट्यूब आले.
3600 रुपये.
बस बस बस, बाजार कमी होते युट्यूब आले.
कोणी होत रे? नाही नाही नाही. 33, 34, 35, 3600 रुपये.
कुठं राहिले 4000ला.
असं घाबरतो ना रे. 3600 रुपये, 3600 रुपये रे. 27, 28, 29, 3000, 31 रुपये, 32.5, 32.75 कोणी होते?
गरज आहे.
32.75, 32, 32.5, 32.5, 33.5, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300, 3325 रुपये, 33.25, 33.5, 34.75, 34.75, 34.5 आहे.
तुम्हाला साडे प्रेमात दिले.
बरं आली का रे? 34.75, 34.75, थोडंच आहे. 34.75 बरोबर आहे. 2000, 31.25, 2000 घेतली ना.
2000 तिथून पुढे चाला ना 21.
31.5, 32.5, 32, 32, 32, 32, 32, 32, 32, 32.5, 3250 रुपये, 3250 रुपये केम का?
आणि 32.5.
हो तुम्हाला हे भांडं मागून गोळ्या नाही घाला म्हणून.
32.5, 33.75, 33, 3300 रुपये कोणी होते? 3300 रुपये. सुभाष
कार्यकर्त्याला
33.5, 3300 रुपये, 3350 रुपये, 33.5, 34.5. लवकर बरोबर लवकर रे. 34.5 झाले. 34.5, 31.5, 32.5, 32, 32.25. आहे असं आहे.
चोपडे 32, 3250 रुपये, 3250 रुपये, 275 3300 रुपये. केम का हे बोला किती? 17ला देणार हे पण 1000 11 12 13 14 15 16 1 2021 2100 रुपये, 2100 रुपये.
21.
अरे काय संबंध आहे भाऊ?
दोन्ही RS करा मग, नाही तर टेम करा.
हा दोन या किती? दोन्ही RS करावं लागेल ते.
हा, दोन्ही करा मग.
नाही नाही तुझं नाही, तू बोलून घे. 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये करे डबल एकर.
मी टाकणार आहे म्हणा नंतर.
बोला किती आहे?
डबल कर रे.
32. हा 31 32 32.5 32.5. तू खाली उतर, उतर खाली उतर. 3200 रुपये गुणवत्रे.
बघा हे फरक.
32. अरे काय दरवर्षी तुझं
32.75, 32.5, 32.5, 33, 33, 33.25, 33.5, 34, 3400 रुपये,
तुम्ही लेडन केली गेली तर फाशी येडणी काय बोलला का?
हारलाय पैसे होते, फाशी घ्यायला काय ते काय कच्चा आहे काय?
3400 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये, 3400 रुपये डबल एक 32.5, 32.5, 33.
30 33.
अरे यार हे मला किती? 3200 रुपये येणे.
नाही नाही, माझी 32 32.25.
नाही नाही, किती हो गया?
आधी 200 टाईट देऊ राहिला.
33, 33, 33, 3350 रुपये. 33, 32, 32.25, 32.5, 3300 एक 33, 33, 34, 34, 34, 32.5, 33.5 झालं. 34, 32.5, 33, 33.5, 34, 3400 रुपये. बऱ्या 3400 रुपये. तुला कळत काय चाललंय काय नाही. 3400 रुपये, 3400 रुपये डबल एकर.
KMMM यायचंय
3031 32 विजू भाऊ
माझं एम कर.
किती विजू भाऊ आहे थोडा आवरेज आहे. 32.25, 32.25 आहे ना थोडं. आम्ही नाही म्हणत नाही ना, त्याच्यामुळे सव्वा नाही 3400 3400 असतो. 2000 3000 31 32 32 32.25 केम कर रे.
काढून देणार आहे ते.
32.25, 32.5, 33, 33, 33.25, 33.5, 33.5, 3350 रुपये, 3350 रुपये, 3400 रुपये डबल एकर. 3031 32 32.5, 33, 33, 33, 3300 रुपये, 3325 रुपये, 3350 रुपये, 3350 रुपये, 3350 रुपये. RS कर. हा 2000 3000 हा 3000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 31, 31.25, 31.5, 32, 3200 रुपये, 3225 रुपये, 32, 3000 32, 3200 रुपये NS कर.
गाडी
32, 33, 35, 35, 35.
होतं का भाऊ? 34.5, 3500, 35 रुपये, 35.
नाही नाही, 35, 3535 नाही.
35. तुझी माल आहे रे, हे कुठं बेकासारखं आहे. 3505, 35 मला आता तुमचा काय उपयोग नाही, हे दोघं धरावं लागते.
हा चालू दोघं. हा हो.
3550 रुपये, 3550 रुपये, 3550 रुपये, 2000 रुपये, 31, 31.25, 31.35, 3200, 3200 रुपये, 3200, 3200 रुपये, 3200 रुपये, 32.25, 32.5, 33, 33, 33.25, 3300 रुपये, 33.5, 3350 रुपये.
तुम्ही आम्हाला आता कमी का काही? 32. चला ना, आवरा ना. 33.
प्रेम करे 3031, 31.25, 31.5, 3200 रुपये.
32.
तुझ्यावर फरक नाही ना रे. 32, 32, 3200 रुपये आहे त्याच्यामध्ये. 3200 रुपये, 2000, 3000, 31, 31.25, 31.5, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200, 3225 रुपये.
असं करतो का? कांदा तसा सगळा.
प्रेम करे 2000, 3000, 31, 31, 31.25, 31.5, 32.75, 32, 32.5, 32.5, 3300 रुपये.
ते वेगळं आहे ना.
झालं. झालं. खाली घेऊ, खाली घेऊ. तुम्हाला किती? काय झालं? हा, 32, 3200 रुपये त्याला.
ते नाही घेतलं काय? होय.
3300 रुपये, 3300 रुपये, 3300 डबल कर रे. 33, 33, सलीम भाई, ओ सलीम भाई, देखो देखो, ये देखो, 3400 रुपये, 3400, 3425 रुपये, 3425 रुपये.
साईज कमी आहे. साईज कमी.
सलीम भाई कर रे. तुम्हाला किती? 19 कोणा बोला, 19 कोणा, 3000 रुपये गुणत रे, 3000 रुपये, 3000, 32.5, 33.75, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300, 3300 रुपये आहे आहे साहेब.
33. 33.
33.25, 3325 रुपये. सलीम भाई कर रे. 33, 33.25, 3325 रुपये, 3325 रुपये गुणत रे. माझी लागत कापी रे. तरीला काही कापतील काही नाही, आडवी काप, उभी कापची म्हणते ती कापी रे.
आडवी का ती?
तुम्हाला किती? किती? साडे किती?
32.5.
32.5, 33.5.
33.5. खोटं बोलताय हा.
खोटं बोलत का रे? 33.5, 34.75, 34.
34.5.
खोटं नको बोलत जाऊ असं. 3400 रुपये डबल एकर रे. मला किती? 28, 29, 3000, 31, 32, 32.5, 33, 33.5 रे.
33.
बरं काय रे?
काहीच नाही पुढं.
लवकर म्हणत जा ना मग.
नाही म्हणायचं त्याला काय.
फोडा फोडा फोडा.
हा हा, 31, 32, 32.25, 32.5, 33, 34, 34, 3400 रुपये डबल एकर रे.
34.
हे आपल्या इथं लोकांचे रे. हे बोला किती? 3000, 31, 31.5, 3200 रुपये, 3250 रुपये, 3300 रुपये RS कर. हे 2, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 1800 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये.
15, 16.
पाहुणे करतो. 2.75, 2.75 रुपये. 21 कर रे. 12, 15, 18, 2000, 21, 22, 3000.
3000.
ये जे दादा 3000.
NS कर रे.
तू शिवाय देऊ नका मला आता त्याला सांगा समजून.
हा, शिवायचा काय समज. हा, जाऊ दे भाऊ. 3200 रुपये, 3200 रुपये RS कर रे.
त्याला द्या.
32, 32.5, 33, 3350 रुपये, 3350 रुपये गेम कर.
अरेच करा.
33.5, 33.5, 34.75, 2.75, 33.5, 3350 रुपये, 3350 रुपये. बघ रे भाऊ, तुझे बाबा कुठं चले मैं आ गया.
31.
31, 31.5, 32, 32.5, 3250 रुपये, 3250 रुपये गेम कर. त्याच्यामुळे 3100 रुपये गेम कर रे. मला 500, 700, 1500 विजू भाऊ, 17, 18, 1900 रुपये BS कर रे.
हा आपले
3000, 31, 31.5, 32, 32.5, 3300 रुपये RS कर.
32 32 33.
हा 2000, 3000, 3000.
तू आमचे फोटो घेतो वर
इकडे बघ रे, 3000 रुपये.
31 तुम्हाला सगळे ओळखायला.
31, 31.5, 32, 3200 रुपये NS कर. हे मला 15, 2000 चोपडा चांगलं रे. 2000 रुपये एच कर. 3000, 31, 32, 32.25, इकडून रे. 31, 31.25, 31.5, 32, 3200 रुपये, 3200 रुपये,
32.5. अरे 32.5.
32.5 झाले.
32.5. मानू करतो बरोबर. 3300 रुपये RS कर. 1000, 11, 12, 15, 17, 17, 18, 19, 2000 रुपये, 2000 रुपये एच कर. 32, 32.25, 32.5, 3300 रुपये RS कर. 34, 3400 रुपये, 3400 रुपये, 34, 3400 रुपये डबल एकर. तुला काय आपले जी म्हणते ते कापीचा. 33, 33, 33.25, 3325 रुपये, 3350 रुपये, 3350 रुपये डबल एकर रे. 3000, 31, 32, 32.25, 3300 रुपये, 3350 रुपये RS कर.
अरेच कर.
15, 16, 17, 18, 18, 2000 रुपये, 2000 रुपये एच कर. 22, 25, 27, 3000, 3000, 3000, 25, 50, 31, 31.25, 3200 रुपये, 3250 रुपये NS कर.
गेले कांदे का? 32. 2000.
2000, 2200, 2100 रुपये, 2100 रुपये विजू भोकर. 3000, 3000 रुपये डबल NS कर. 3000 रुपये, 3000 रुपये, 3000, 3100 रुपये NS कर. 31, 32, 32.5, 3250 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये राजू वगैरे माले पुढं 33.25.